जय श्रीराम मित्रांनो, मी सुनाना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, आज सकाळी सकाळीच 5 आवळ्याची क्रेट घेऊन आपण राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीकडे रवाना होत आहोत. काही वर्षापूर्वी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या माध्यमातून भेट मिळालेल्या 2 आवळ्यांच्या रोपाची लागवड मी माझ्या बांधावरती, शेताच्या बांधावरती केलेली होती. पैकी एक झाड यावर्षी काही कारणास्तव तोडण्यात आलेलं आहे आणि दुसऱ्या झाडाला यावर्षी विक्रमी उत्पन्न म्हणजे 10 क्रेट इतकं उत्पन्न हे दुसऱ्या झाडापासून मिळालेलं आहे. 5 क्रेट आपण मागच्या गुरुवारी राहुरी येथे नेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्याची विक्री केलेली होती आणि त्यावेळेस 12 रुपये भाव मिळालेला होता आणि आजही आपण 5 क्रेट घेऊन जात आहोत आणि यालाही असाच भाव मिळावा अशी अपेक्षा या ठिकाणी आजच्या दिवशी आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की आपणही आपल्या शेताच्या बांधावरती वेगवेगळ्या फळझाडांची लागवड करून आपण त्यापासून आलेल्या उत्पन्नातून आपल्या शेतीची मशागत आणि खतांचा काही खर्च आपण त्यापासून भागवू शकतो. यासाठी आपल्याला प्रेरणा मिळावी म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. मी माझ्या शेताच्या बांधावरती लावलेल्या 2च आवळ्यापैकी एका आवळ्याच्या झाडाचं उत्पन्न यावर्षी 2500 इतकं निघालेलं आहे आणि त्या उत्पन्नातून माझ्या शेतीला नक्कीच हातभार होणार आहे. मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत राहुरी फॅक्टरी येथील RK petrol पंपावरती पेट्रोल भरून आपण आता लगेचच राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीकडे रवाना होणार आहोत. आज राहुरीचा बाजार असल्यामुळे अनेक व्यापारी त्या ठिकाणी जमा झालेले असतील. मित्रांनो, राहुरी कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रभर गाजलेली आहे, कारण या ठिकाणी प्रमुख कांदा हा महाराष्ट्रभरातून या ठिकाणी शेतकरी बांधव घेऊन येतात आणि त्याचं विक्रमी विक्री या ठिकाणी केली जाते. रास्त भाव शेतकऱ्याला मिळतो असा नियोजनबद्ध कारभार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून होत असतो. अशी ही कृषी उत्पन्न बाजार समिती, या बाजार समितीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांचे पालेभाज्या, फळे याची विक्रमी उत्पादन न केलेल्या या मालाची विक्री या ठिकाणी केली जाते. आपण आता आलेलो आहोत राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. सर्व शेतकरी बांधव इतक्या कडाक्याच्या थंडीमध्ये सकाळीच हजर झालेले आपापला शेतमाल घेऊन या ठिकाणी. आता थोड्याच वेळात ही आलेले फळे या ठिकाणी निलाव होईल. गणेश फ्रूट ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून हा निलाव अतिशय नियोजनबद्ध आणि रास्त भाव या ठिकाणी शेतकरी बांधवांना तसेच व्यापाऱ्यांनाही रास्त भावात मिळतो आणि व्यापारी या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपण आपले 5 क्रेट या ठिकाणी ठेवलेले आहे आणि 5 क्रेट ठेवल्यानंतर लगेचच व्यापारी जे आहेत या ठिकाणी येऊन आपापल्या क्रेटची बुकिंग करत आहोत. अजून निलावाला बाकी आहे, कारण निलावाला ज्यावेळेस जो भाव फुटेल त्या भावात आम्ही घ्यायला तयार आहोत.
तुम्हाला घ्यायचं आहे का?
त्यासाठी अगोदरच व्यापारी जे आहेत त्यांनी आपापले क्रेट बुकिंग करून ठेवलेले आहेत.
निलाव झाल्यानंतर घ्यायचं का आधी घ्यायचं?
मित्रांनो, आजही 12 रुपये कमीत कमी भाव मिळावा अशी अपेक्षा आहे, पण 10 रुपये जरी मिळाला तरी एका झाडापासून जे 10 क्रेट उत्पन्न आहे त्या उत्पन्नातून सुमारे 2500 रुपये इतकं उत्पन्न एका वर्षाला मिळतंय. आपण हे आपल्या शेताच्या बांधावरती अशीच फळझाडांची लागवड करावी आणि त्यातून आपल्या शेतीचा खर्च भागवावा अशी अपेक्षेने हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी लिलाव झालेला आहे. 10 रुपये प्रति किलोने आपला आवळा विकला गेलेला आहे, तरी आपण समाधानी आहोत. मित्रांनो, माझ्या सर्व शेतकरी बांधवांना या व्हिडिओतून प्रेरणा मिळावी यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपला चॅनल आपल्याच माणसासाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे असं गाव, लोकसहभागाला दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घर पण माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. मी सुनंदा गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांबेरीतून. झुम.